वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, ए वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, झाली तुफानी तयारी. विश्वास जनतेचा, विकास जनतेचा, पाहिल दुनिया सारी. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा, जल्लोष उरात, जयघोष मुखात, घेऊया भरारी. हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी. मातीला जागलो आजवर, मिठाला जागलो आम्ही, जनतेच्या सेवेसाठी किती पिढ्या राबलो आम्ही. आता वळायचं नाही, आता झुरायचं नाही, आता दबायचं नाही, आता थांबायचं नाही. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा, जल्लोष उरात, जयघोष मुखात, घेऊया भरारी. हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी.
नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे आपले नवनिर्वाचित अध्यक्ष हर्षवर्धन सतपाळ साहेब, गणेश पाटील साहेब, व्यासपीठावर बसलेली सगळी मंडळी आणि माझ्या काँग्रेस केपी बांधवप्रबंधन सपकाळ साहेब, मला खूप आनंद झाला. अशासाठी आनंद झाला की निवडणूक असल्यावरच एक 15, 20, 30 वर्ष झाले आमच्याकडे काँग्रेसचा कोणतरी माणूस यायचा, पण आपण सुतपारच या अशी केली की काँग्रेस मजबूत करण्यासाठी काय करावं यासाठी आपण प्रत्येक ब्लॉकमध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरे सुरू केले आहेत. एक 30 वर्षापर्यंत या भागामध्ये काँग्रेसचं प्रचंड वर्चस्व होतं. आमदार काँग्रेसचे असायचे, जिल्हा परिषद सदस्य काँग्रेसचे असायचे, पंचायत समिती, ग्रामपंचायत हे सगळे काँग्रेसमयच होते. पण नंतर 30 वर्षापूर्वी बहुजन विकास आघाडी हा पक्ष निर्माण झाला आणि बहुजन विकास आघाडीने सगळ्या पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांना त्यांच्याकडे सामावून घेतलं. कुठच्याही पक्षाचा असो, काँग्रेसचा असो, शिवसेनेचा असो, त्यावेळी जनता दल असो, जनता दलाचा असो, या सगळ्या पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते त्यांनी त्यांच्या दावणीला बांधले आणि त्याच्यामुळे सगळ्याच पक्षाची पिछेहाट झाली. आम्ही काँग्रेस उभं करण्याचा एक 25-30 वर्ष झाली सतत प्रयत्न करतो आहे. मायकल फुर्ताडो यांच्या नेतृत्वाखाली विजय पाटील होते, त्याच्यानंतर गीता वर्णेकर होती, मी होतो, विजया समेळ होत्या, अशा अनेक कार्यकर्त्यांनी, त्याच्यानंतर अशोक पेंढारी होते, या सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही काँग्रेस जिवंत ठेवण्याचा आणि उभं करण्याचा प्रयत्न करत होतो. पण एक असं आम्हाला आढळून आलं होतं की वरती शेवटच्या दिवशी असं व्हायचं नाही, तुमचं तिकीट सोडलेलं आहे, यावेळेस फक्त झालेलं नाही. आपले राजेंद्र गावित यांची निवड तिकिटासाठी आम्ही जव्हारपर्यंत गेलो, सगळे जवळजवळ एक 400-500 गाड्या घेऊन गेलो होतो. आणि त्याच्यानंतर हा मनीष बरोबर बोलतोय ना, आणि त्याच्यानंतर फॉर्म भरताना आला होता तुमचं तिकीट बहुजन विकास आघाडीला युती होऊन दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्या दिवसापासून जी काँग्रेस कार्यकर्ता खचला आणि काँग्रेस कार्यकर्त्यांना एक प्रचंड राग आला की आपण खाली काम करायचं, आणि त्यांचं स्पष्ट मत झालं की वरती तुम्ही ॲडजस्टमेंट करायची, असं काँग्रेस कार्यकर्त्यांचं मत झालं. त्याच्यामुळे काँग्रेस कार्यकर्ता इथून दूर गेला.
पण एक 10 वर्ष झाले ओनिल अल्मेडा, विजय पाटील, रुपेश असेल, विन्सेंट असतील आणि सगळे आपले प्रवीणा असेल, कोसरेकर मॅडम असतील, सगळ्या या ज्या बसलेल्या आहेत त्या सगळ्यांनी, भले आम्ही एकट्या त्या एकट्या असं पण असा लढवत. साहेब, एक प्रसंग असा सांगतो की नगरपालिकेची मागची 10 वर्षापूर्वीची निवडणूक होती. प्रवीणाला मला माझ्याबरोबर बसून ठेवायला लागला. प्रवीणा सांगते, बंधू माझ्याबरोबर बसा. मी सांगितलं का बसू, तर सांगतो ते थैल्या घेऊन माझ्या घरी बसल्यात. आणि कारण प्रवीणाला साधारण 900 ते 1000 मत मिळायची, त्याच्यामुळे एका माणसाची सीट धोक्यात यायची. प्रवीण हे म्हणजे या इथेच आम्ही बसलो होतो असं, म्हणजे अशा तऱ्हेने आम्हाला काँग्रेस आम्ही टिकवायचा आणि ठेवायचा प्रयत्न केला. आणि त्याच्यातून यावेळेस तर काय साधारण दोन्ही सीट मिळून आपल्याला 1 लाख मतं मिळाली आहेत. 3 फाईट झाल्या. वस ए प्रकाश थांब ना जरा, बोलू नको. यावेळेसच्या याच्यामध्ये की बहुजन विकास आघाडीला दोन्ही सीटमध्ये 2 लाख मतं, BJPला 2 लाख मतं आणि आपल्याला साहेब 1 लाख मतं आहेत. ही कमी मतं आहेत, लक्षात का? पण एक्का आपल्याकडे आहे सकपाल साहेब, एक्का आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे तो एक्क्याचा कसा उपयोग करायचा तो तुम्ही करा. आता उपयोग करताना एक जुना सिनियर कार्यकर्ता म्हणून मला काहीशा तुम्हाला सूचना द्याव्याशा वाटता किंवा काहीसं तुम्हाला विनंती करतो. जे लोक तुमच्याकडे टिळक भवनला येतात ना, त्यांना विचारा तुम्ही टिळक भवनला का येता, त्यांना विचारा तुम्ही टिळक भवनला का येता. टिळक भवनला येऊन तुम्ही त्यांना पदं देता आणि इथे आमचे लोक नाराज होतात, बंधू तो बघा तिथे गेला आणि त्याला पद मिळालं. असं व्हायला नाही पाहिजे. तुम्ही याच्यातले 5 लोक 10 लोक जे सतत विजय पाटील माल हे जे काम करतायत त्या लोकांना विचारा की खरंच हा माणूस इथे काम करतो का. तो समजा तो काम करत असेल दिल्लीला, म्हणजे त्याचे विषय दिल्लीचे असतात आणि तो इथे पद घेतो आणि सगळीकडे राहतो. हा लक्षात का? काही लोकांनी तर स्पष्ट बोलतोय मी, कोणाला राग आला तरी हरकत नाही, की आपल्या काही ब्लॉक अध्यक्षांना फोन केले, त्यांनी ब्लॉक अध्यक्षांना फोन केले आणि एका ठराविक माणसाशी बोलायला लावलं, तू माझ्याकडे ये. निवडणुकीच्या वेळेस कुठच्या या विधानसभेमध्ये, लक्षात का? तुम्ही सांगितलं तर ती माणसं पण येतील, फक्त इन कॅमेरा तुम्हाला त्यांना सांगावं लागेल, कारण शेवटी करणारा पण तेवढाच मोठा आहे आणि हे पण मोठं आहे. तर एक लक्षात ठेवा, जे ह्या लोकांनी केलेलं आहेत त्या लोकांना तुम्ही कृपया, म्हणजे मी, कारण काँग्रेस सगळ्यांची आहे, पण आपण पदं देताना तरी त्या लोकांना दूर ठेवावा असा मी विनंती करतो. थोडंसं परखड बोललो पण बोलणं आवश्यक होतं.
बोलणं आवश्यक होतं. युथ काँग्रेसच्या लोकांना तर आनंद झाला असेल. हां, युथ काँग्रेस, कारण ते माझ्याशी इथे जेव्हा कोण तो पांडेला सीट दिली तेव्हा माझ्याशी इथे येऊन भांडले होते हे सगळे लोक, 1 तास भांडत होते. जास्त काही बोलत नाही, तुम्हाला जे काही सांगायचं असेल ते मी सांगितलं, पण ही माझी सूचना म्हणा, एक 100-150 वर्षापासून ज्या घराने काँग्रेससाठी योगदान केलं, माझ्या आजोबांनी, दोन्ही घरच्या आजोबांनी, माझ्या आमच्या सगळ्या मामाकडच्या लोकांनी, माझ्या मामाने, सगळ्यांनीच स्वातंत्र्य लढ्यात योगदान देऊन जेलची पण वारी केलेली आहे, कोण 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष. त्याच्यामुळे मला असं वाटलं की काँग्रेस जिवंत ठेवायची असेल तर तुम्ही सच्चा काँग्रेसमन भेटा आणि त्यालाच पद द्या. धन्यवाद.